सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही पूर्णाईला चहा देते, पण तेवढ्यात बाहेर काही आरडाओरडा ऐकू येतो आणि लगेचच सर्वजण बाहेर बघू लागतात. तर लगेच प्रताप म्हणतो की हा तर अर्जुनचा आवाज आहे आणि लगेच अर्जुन हा संतोषला गचांडत संतोषची कॉलर पकडून ती त्याला प्रताप समोर घेऊन येतो. तर लगेचच पूर्णाई म्हणते की अर्जुन, हा सर्व काय प्रकार आहे आणि या माणसाला तू काय मारतोस? तर अर्जुन म्हणतो की सांग सर्वांना आणि कळू दे तू काय केलेस, असे म्हणत अर्जुन आता संतोषला जोराच्या कानाखाली मारतो. लगेच प्रताप म्हणतो की अरे तू संतोषला का मारतो? तर अस्मिता म्हणते की डॅड, तुम्ही या माणसाला ओळखता आणि हे चाललंय तरी काय नक्की? तर आता अर्जुन हा संतोषची कुत्र्यासारखी धुलाई करत असतो आणि त्याच वेळेस कल्पना आणि सायली अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. प्रताप म्हणतो की अरे अर्जुन, सोड त्याला, त्याचा जीव घेणार आहेस का? तो संतोष माझ्या कंपनीत काम करतोय आणि त्याला का मारतोयस तू? अर्जुन म्हणतो की याने तुमच्या ट्रकमध्ये ड्रग्ज ठेवले होते आणि यानेच तुम्हाला त्या मॅटरमध्ये अडकवलंय डॅड. तेव्हा सर्वांना अर्जुनचे ते बोलणे ऐकून मोठा धक्का बसतो. तर प्रताप म्हणतो की अर्जुन, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, हा माझ्या ऑफिसमध्ये गेली 10 वर्ष काम करतोय. प्रताप म्हणतो की अतिशय प्रामाणिक माणूस आहे हा. तर लगेच हात जोडून संतोष म्हणतो की साहेब, तुम्हीच सांगा, मी काहीच नाही केलेलं. तर आता अर्जुन पुन्हा संतोषला मारू लागताच दरवाजात रविराज, साक्षी, महिपत आणि चैतन्य आलेला असतो. अर्जुनकडे बघत दरवाजातूनच महिपत म्हणतो की कशाला आणलंय त्याला त्या? तर सर्वजण महिपतकडे बघू लागतात. महिपतला बघता संतोष हा महिपतकडे धाव घेऊन महिपतच्या पाया पडतो आणि म्हणतो की अर्जुन सरांनी मला तुमच्या घरी बघितलं आणि मला ते इकडे घेऊन आली. हात जोडत संतोष महिपतला म्हणतो की साहेब, माझं काहीच चुकलं नाहीये, मला माफ करा आणि मला वाचवा. तर रुमाल देत महिपत म्हणतो की रडू नकोस तू. तर लगेचच अर्जुन म्हणतो की हे काय वाचवणार आहे याला आणि महिपत तू इथे का आला आहेस? तर महिपत म्हणतो काय हे ना अर्जुन साहेब, तुम्ही परत एका निर्दोष माणसाला दोषी ठरवताय. तर प्रताप म्हणतो की बघा ना महिपत साहेब, हा अर्जुन म्हणतो की या संतोषने माझ्या ट्रक्समध्ये ड्रग्ज ठेवले. तर महिपत म्हणतो कशावरून? महिपत म्हणतो की म्हणजे तुमच्याकडे काही पुरावे आहेत का, म्हणजे CCTV footage वगैरे वगैरे. महिपत म्हणतो की म्हणजे video video काही आहे का तुमच्याकडे? तर अर्जुन हा इकडे तिकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो की पुरावे तर मी मिळवीनच. तर पूर्णाई म्हणते की पण आत्ता नाहीये ना, तरी सुद्धा अर्जुन तू मारामारी केलीस. तर अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, पण हा महिपत त्याच्या टीमला घेऊन आपल्या घरी आला, याच्यापेक्षा तुम्हाला मोठा पुरावा काय हवा आहे? अर्जुन म्हणतो की या महिपत शिकरेने या संतोषला डॅडच्या ट्रकमध्ये ड्रग्ज ठेवायला सांगितलं आणि त्यामध्ये अडकायला सांगितलं आणि हा संतोष आता स्वतः पकडला जाताच हा महिपत शिकरे इथे सांगायला आला की तो इनोसंट आहे म्हणून. तर रविराज म्हणतो की चातुर्य, पण वकिलांनी थेरी द्यायच्या नसतात, पुरावे द्यायचे असतात आणि जे तुमच्याकडे नाही आहेत. तर अर्जुन म्हणतो की या संतोषला मी महिपतच्या बंगल्यातून बाहेर पडताना बघितलंय. तर अर्जुन म्हणतो की डॅड, आणि तुम्ही सांगा ना मला, तुमच्या स्टाफचं या महिपतशी काय कनेक्शन आहे आणि तो त्याच्या घरी का गेला होता? तेव्हा प्रतापला देखील मोठा धक्का बसतो. तर आता अर्जुन म्हणतो की बोल ना महिपत, दे ना आता उत्तर. तर सायली विचार करते की सर असं का बोलतात या महिपत समोर?
तर महिपत म्हणतो की या संतोषला मीच घरी बोलावलं होतं. तर प्रताप म्हणतो का? तर साक्षी म्हणते हाच प्रश्न चैतन्याला पडला होता. साक्षी म्हणते की याचं कारण खूप स्पष्ट आहे. ज्या दिवसापासून तुम्हाला अटक झाली ना त्या दिवसापासून अण्णा खूप अस्वस्थ आहेत आणि या केसमध्ये स्वतःहून लक्ष घालावं असं त्यांनी मनाशी ठरवलंय. तेव्हा तुमच्या स्टाफची चौकशी करणं ही सगळी या गोष्टीमध्ये बेसिक बाब आहे ना. तर रविराज म्हणतो की शिकरे हे सर्व मला सांगूनच करत होते आणि या संतोषला काय विचारायचं ना हे सुद्धा मीच महिपतला सांगितलं होतं. महिपत म्हणतो मी सुद्धा याला हेच प्रश्न विचारले, म्हणजे ज्या दिवशी ड्रग्ज सापडले त्या दिवशी बाहेरचं कोणी गोडाऊनमध्ये आलं होतं का, हीच मी चौकशी केली. संतोष म्हणतो की मग मी तुमच्या घरातून बाहेर पडलो आणि समोर मला अर्जुन सर भेटले आणि डायरेक्टच त्यांनी मला मारायला सुरुवात केली. तेव्हा प्रताप म्हणतो की अर्जुन तू पुन्हा तीच चूक करतोयस आणि चोर सोडून तू संन्यासाला शिक्षा देतोय. प्रताप म्हणतो की हा खूप संतोष चांगला माणूस आहे आणि खूप विश्वासू आहे, खूप वेळा त्याने आपल्या कंपनीला फायदा करून दिला आहे. प्रताप म्हणतो की पण अर्जुन तू यामध्ये का पडतोयस, तू माझा वकील नाही आहेस, तू माझा वकील रविराज आहे. तेव्हा पूर्णाई कल्पना सर्वांना मोठा धक्का बसतो. प्रताप म्हणतो की त्यामुळे तू या केसपासून दूर राहायचं. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर कल्पना म्हणते की अहो पण मग अर्जुन तुमची ही केस लढणार नाही? तर प्रताप म्हणतो की नाही, मला बायकोच्या सल्ल्याने चालणारा माणूस नकोय. पूर्णाई म्हणते की प्रताप तू अगदी योग्य बोललास, या केसमधून तुला रविराज सोडवतील. तर आता रविराज म्हणतो की प्रतापला कुणामुळे जेलमध्ये जावं लागलं हे मी नक्कीच शोधून काढील पूर्णाई. तर लगेचच अर्जुन म्हणतो की it's not a joke Raviraj, ते मीच शोधून काढीन. तेव्हा प्रताप म्हणतो की अर्जुन मी माझं वकीलपत्र तुला दिलेलं नाहीये, तेव्हा माझ्यासाठी हा विषय इथेच संपला. तर अर्जुनला मोठा धक्का बसतो. महिपत म्हणतो की अहो प्रतापराव तुम्ही लेकरावर असं चिडू नका हो, आपण मोठे आहोत ना, आपणच त्याला समजून घ्यायला पाहिजे ना. तर प्रताप म्हणतो की बघ अर्जुन. लगेचच साक्षी म्हणते की महिपत शिकरे मुळात घरातल्या गोष्टीबद्दल तर तुम्ही बोलूच नका आणि मुळात इथे बाप आणि मुलामध्ये वादच नाहीये. सायली म्हणते की जरी असले ना तर ते आम्ही सोडू आणि आम्ही बघून घे. अगोदर संकट आणायचे आणि मग ते सोडून सहानुभूती दाखवायची. सायली म्हणते की आता ही नाटकं बंद करा. तर पूर्णाई म्हणते की मुली तुला या मध्ये बोलण्याचा अधिकार कोणी दिला? तर सायली म्हणते की पूर्णाजी मला या घरातल्या नात्याने दिलाय. बोट करत सायली म्हणते की हा महिपत आणि ही साक्षी आपल्या घरावर पडलेली काळी सावली आहे आणि आता लवकरात लवकर ती दूर व्हायला हवी. तेव्हा पूर्णाईला मोठा धक्का बसतो. तर चैतन्य म्हणतो सायली आता तू सुद्धा अर्जुनचं ऐकून असंच बोलायला लागली की काय? तर आता अर्जुन म्हणतो की चैतन्य तुला मध्ये येण्यासाठी ती सायली आहे, लक्षात ठेव. त्यानंतर हात जोडत महिपत म्हणतो की नको नको बस करा, माझ्यामुळे इथे भांडणं नको आणि मी जातो. तर लगेच रविराज अर्जुन समोर येत म्हणतो की अर्जुन सुभेदार, मी प्रतापचा वकील म्हणून तुझ्यासमोर आलोय आणि आत्ता तुम्ही जे काही केलं ना त्याचं सिरियसनेस तर तुमच्या लक्षात आलं असेलच. रविराज म्हणतो की या केसमधल्या महत्त्वाच्या साक्षीदाराला आणि प्रतापच्या ऑफिसमधल्या स्टाफ मेंबरला तुम्ही बेदम मारहाण केली, त्याने हवी तशी साक्ष द्यावी म्हणून त्याच्यावर तुम्ही दबाव आणलाय.
महिपत शिकरेच्या विरुद्ध खोटे पुरावे तयार करण्याचा प्रयत्न केलाय तुम्ही अर्जुन सुभेदार. रविराज म्हणतो की मी तुम्हाला पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतो, जर पुन्हा असं घडलं तर तुमची शरद कशी रद्द होईल याकडे मी लक्ष देईल. तेव्हा ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर रविराज म्हणतो की पुन्हा तुम्हाला कधीच वकिली करता येणार नाही. तेव्हा अर्जुन मोठे डोळे करून रविराजकडे बघू लागतो. रविराज म्हणतो की प्रताप, तुझा मुलगा आपल्या केसमध्ये ढवळाढवळ करणार नाही ना, याच्याकडे लक्ष दे. तर आता रविराज म्हणतो की चला शिकरे. तर महिपत हात जोडून म्हणतो की चला चला आणि सर्वजण जाऊ लागतात. इकडे आता ते गेल्यावर अर्जुन म्हणतो की तुम्ही सर्वजण त्या महिपतला खरं मानताय आणि मला आणि सायलीला नावं ठेवताय तुम्ही. रविराज म्हणतो की जर त्या महिपतने काही केलं नाही तर तो रविराजला घेऊन इथे का आला होता याचं मला उत्तर द्या ना. तर आता प्रताप म्हणतो की तुझा प्रॉब्लेम काय आहे अर्जुन माहिती आहे का? प्रत्येक गोष्टीचा तो उलटा विचार करतोय आणि तुझ्या बायकोच्या केसचाच विचार करतो. तेवढ्यात आता सायली पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, हा आपल्या घरातील वाद माझ्या आणि अर्जुन सरांमुळे नाही आहे, तर हे सगळं शिकरे बाप लेकीमुळे होतंय. सायली म्हणते की आणि त्यांचं खरं रूप देखील तुमच्या समोर येईल, पण त्यासाठी फक्त जास्त उशीर व्हायला नको यासाठी मी देवाकडे प्रार्थना करते. तर आता इकडे महिपत हा लगेच त्या संतोषला त्याच्या अड्ड्यावर घेऊन येतो आणि खुर्चीवर बसत त्याची गन बाहेर काढतो. तर आता संतोष खूप घाबरलेला असतो आणि म्हणतो की साहेब, त्या अर्जुनने मला पकडलं, मारहाण केली, पण मी काहीच नाही बोललो. तर महिपत म्हणतो मला माहिती आहे रे. तर संतोष म्हणतो की मग तुम्ही ती गन का काढली? तर हसतच महिपत म्हणतो की अरे ती जर अशी खिशात ठेवली ना तर ती अंगाला टोचते रे. आणि त्यानंतर आता लगेचच महिपत ती गन पुसत म्हणतो की तू त्या अर्जुन सुभेदाराला काही सांगणार नाही याचं मला 113% माहिती आहे. महिपत म्हणतो की अरे तू बायका पोरांमध्ये असणारा माणूस आहे, तुला तुझा संसार आहे, तू कसं सांगशील? गन पुसल्यानंतर आता बंदूक रोखत महिपत म्हणतो की तू सांगणार नाही ना त्याला? तर घाबरत संतोष म्हणतो की नाही साहेब. महिपत म्हणतो की अरे तुझ्या उपचाराला चाराने खर्च आहे आणि मी तुला किती देतो? 4000 रुपये. तर विचार कर मी तुला किती टक्के जास्त देतो. घाबरत संतोष म्हणतो की साहेब, मी तुमचे हे उपकार कधीच नाही विसरणार आणि याची मी जाण ठेवेन. आणि लगेचच महिपत म्हणतो की अशीच जाण ठेवायला हवी आणि त्याची गन पुन्हा खिशात ठेवतो. इकडे आता कल्पना ही पूर्णाईला जेवण घेऊन येते. अस्मिता म्हणते की पूर्णाई अगं असं काय करतेस, थोडी तरी जेवण करून घे ना. तर पूर्णाई म्हणते मला अजिबात भूक नाही. पूर्णाई म्हणते की अगं घरातलं वातावरण काय आहे हे तू बघतेस ना, त्या अर्जुनचं डोकं फिरलंय आणि त्यामध्ये तेल घालायला त्याची बायको ती आहेचच. पूर्णाई म्हणते मग कसा माझा नारड्याखाली घास उतरेल? तर विमल म्हणते पूर्णाई पण तर सगळा स्वयंपाक वहिनीने केलाय. लगेचच विमल म्हणते की सायली वहिनीने याला हातसुद्धा लावला नाही आहे. तर पूर्णाई म्हणते की माहिती आहे मला, पण मला नाही जेवायचं. तर नाविलाजाने विमल ते जेवणाचे ताट घेऊन जाते.
इकडे आता प्रताप त्याच्या बेडरूममध्ये येऊन कल्पनाला म्हणतो की माझाच मुलगा माझ्या विरोधात कसा जातोय आणि माझ्याबद्दल असा विचार काय करतो, मला तर त्याच्याबद्दल बोलण्याची इच्छासुद्धा नाही आहे. तर आता कल्पना म्हणते की एवढ्या टोकाची भूमिका का घेताय तुम्ही आणि तुम्ही हा का विचार करताय, त्याला केस का लढायला देत नाहीये? प्रताप म्हणतो की कल्पना, आपल्याला जर ही केस जिंकायची असेल तर आपल्याला रविराज सारखाच वकील असायला हवा आणि अर्जुन आहे ना हा त्याच्या डोक्याने नाही तर त्याच्या बायकोच्या डोक्याने चालतोय. प्रताप म्हणतो की मग हा अर्जुन त्याच्या बायकोच्या सल्ल्याने चालून बाई महिपतला दोष देणार आणि आपल्याला ही केस जिंकता येणार नाही, असे आता प्रताप कल्पनाला सांगतो. कल्पना म्हणते की अहो पण अर्जुनला त्याच्या डॅडची केस लढता येणार नाही, मग त्याच्या मनाला कसं वाटलं असेल? तर प्रताप म्हणतो की यामध्ये सगळी त्या अर्जुनचीच चूक आहे. तर आता कल्पना म्हणते की बरं ते सगळं जाऊ द्या, तुम्ही आता शांत डोक्याने जेवण करून घ्या. तर प्रताप म्हणतो की मला भूक नाही आहे आणि हे जेवण आहे ना तुझा तो लाडका लेक आणि लाडकी सून त्यांना दे. प्रताप म्हणतो नाहीतरी सगळं त्यांच्याच मनासारखं होतंय, नकोय मला ते, असं म्हणत आता प्रताप लगेचच झोपी जातो. तेव्हा कल्पनाला मोठा धक्का बसतो. इकडे आता कल्पनासुद्धा लगेच सायलीकडे येते. तर आता सायली म्हणते की जेवले का बाबा? तर कल्पना म्हणते नाही. तर आता इकडे सायली म्हणते की पूर्णाईसुद्धा नाही जेवल्यात. तर आता लगेचच कल्पना खाली बसते आणि म्हणते की सायली आता मला हे सहन नाही होत. अगोदर आपलं घर किती हसतं खेळतं होतं आणि फक्त आता आरोप, वाद आणि विवाद, आणि आता तर घरामध्ये दोन वेगळ्या चुली. तेवढ्यात वरून अर्जुन बाहेर येत ते कल्पनाचे बोलणे ऐकतो. तर लगेचच कल्पना म्हणते यामध्ये सगळा दोष माझा आहे. सायली, आपल्या घराला कुणाची दृष्ट लागली का गं? तर अर्जुन आणि सायलीला ते खूप वाईट वाटतं. तर आता इकडे ते सर्व ऐकून अर्जुन विचार करतो की दृष्ट तर लागली त्या महिपत आणि साक्षीची दृष्ट. त्यानंतर आता अर्जुन पुन्हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि त्या ब्लॅक बोर्डवरील ते सर्व पॉईंट पुसू लागतो. तेवढ्यात सायली तिथे येत म्हणते की काय करताय सर? तर लगेचच अर्जुन म्हणतो की त्या महिपत आणि साक्षी विरुद्ध आता पुरावा गोळा करतोय आणि त्यासाठी आपल्याला त्या संतोषची हेल्प लागेल. अर्जुन म्हणतो की मी त्याला अगोदरच विचारलं त्याने हे सगळं केलंय की नाही, पण तो काहीच बोलत नाही. तर लगेचच सायली म्हणते की अर्जुन सर, सरळ हाताने जर घास भरवला जात नसेल तर हात वाकडा करावा लागतो आणि त्याची आता वेळ आलेली आहे. तर लगेचच अर्जुन आता ते सायलीचे बोलणे ऐकून विचार करतो आणि म्हणतो की संतोष, आता तुला खरा बोलावेच लागेल. आणि आता अर्जुन आणि सायलीने संतोषला खरे बोलण्यासाठी भयानक प्लान केलेला असतो. तर आता संतोषला बोलकी करून सायली आता महिपत आणि साक्षीच्या विरोधात कसा पुरावा घेऊन येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.